Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुम्हा सर्वांसाठी रोज नवीन छान छान रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तुम्ही बरेचदा ओळखलं असेल की म्हणजे रसमलाई वगैरे पाहिली असेल, पण ब्रेडपासून रसमलाई कधी म्हणजे पाहिली का, कधी बनवली का? नसेल ना. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी पाहिलं आपण काय केले, जे ब्रेड आहे ना, तर ब्रेड काय केलं तुम्ही दोन ते तीन असे तुकडे करून घेतले आणि मिक्सर जारमध्ये ना त्याचं एकदम ब्रेड क्रम्स बनवून घेतलेत, की जेणेकरून आपल्याला जी फिलिंग बनवायची ना तर त्याच्यासाठी ते लागणार आहे. तर तुम्ही तर पाहिलं असेल की ब्रेडचे क्रम्ब बनवून घेतले आणि त्याच्यामध्ये जवळपास एक कप आपण काय केले, मेजरमेंटचा जे कप आहे ना, तर आपण काय केले ते मिल्क पावडर घेतले, ठीक आहे. आणि मिल्क पावडर घेतल्याच्या नंतर अर्धा चमचा तेलाची पावडर आपण ॲड घेतली आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स ॲड केले. तर तुम्हाला टाकायचे असतील आणखीन तर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता इथं पाहिलं असेल की फ्रूट कलर थोडासा ॲड केलाय की जेणेकरून आपली जी रेसिपी आहे ना आणखीन छान वाटेल. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की आपण काय केले, ब्रेड क्रम्स आणि जे मिल्क पावडर आहे ना, सर्व काही साहित्य आपण ॲड केले. त्याला काय करायचं, एकसारखं मिश्रण तयार करायचे. आणि हो, तुम्हाला जर आता हे मी इथं दूध ॲड करणार आहे. आता डायरेक्टली दूध तर काही ॲड करायचं नाही, म्हणजे थोडं-थोडं केलं ना तर कसं असतं त्याचं कन्सिस्टन्सी आहे तर परफेक्ट झाली पाहिजे ना. तुम्ही तर पाहिलं असेल की मी एक चांगला गोळा तयार करून घेते. आणि जर एकदम समजा जर तुमचं जर गोळा जे आहेत ना ते लूज झाला, म्हणजे थोडासा पातळ झाला, तर अजिबात टेन्शन घ्यायचं कारण नाही. की काय होतं माहिती आहे का, तुम्ही काय करा, ब्रेड आहे ना तर त्याला एक ते दोन ब्रेड काय करायचं मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आणि ते ॲड करायचे की व्यवस्थित आपलं ते टाईट होईल. तिकडं माझे परफेक्ट असं झालं होतं. ठीक आहे. आता आपण काय केले, साईडला ना गोळा म्हणजे रेस्टसाठी ठेवलेला आहे. आता इथे मी काय केले, एक लिटर दूध घेतले आणि त्या दुधामध्ये ना मेजरमेंटचा एक कप घेतला, म्हणजे तेवढी एक साखर घेतली आणि ती साखर ॲड केली. आता काय करायचंय आपण कंटिन्युअसली हे दूध आहे ना थोडंसं आटून घ्यायचंय आणि ह्याच्यामध्ये ना मी जे फ्रूट कस्टर्ड आहे ना ते ॲड केलेले नाही. जर तुम्हाला हवे असतील ना तुम्ही ते करू शकता. तर मी काय केले, फक्त दूध आटून घेतले, जेणेकरून दूध आटून घेतलं तर आणखीन छान होतं रबडीसारखं, हे तुम्हाला तर माहितीच आहे. मग त्याला रबडीचं फ्लेवर देण्यासाठी दूध आट आटून घेतले. आता आपण काय केले ह्याच्यामध्ये अ, आता अ, थोडीशी इलायची पावडर आहे ना ते ॲड करूया, की जेणेकरून आपल्या ज्या रबडीची आहे ना तर टेस्ट आणखीन छान येईल. तर तुम्ही तर पाहिलं असेल अ, मस्तपैकी आपलं दूध आहे तर आटतही चाललेलं आहे. त्याच्यासोबत त्यांना मी इलायची पावडर ॲड केली. आता आपण काय करायचं आहे, जसं-जसं आपल्याला आणि हो ओतू जायचं थोडंसं अ, लक्ष नसतात ना, मग काय करायचं कंटिन्युअसली चालवत राहायचं आहे. इकडे तुम्ही पाहिलं असेल की इथं आपण काय केले थोडं-थोडं ना काजू आणि बदाम इथे ॲड करतोय. आणि इथे तुम्ही पाहिलं असेल की मस्तपैकी आपले जी आहे ना मस्तपैकी कलर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आलेला आहे आणि खूप असं सुंदर कलर येऊन बरचसदा दूध आटलं गेले. आता आपण काय करायचं ह्याला या थंड होण्यासाठी ठेवून देऊया, म्हणजे फ्रीझरमध्ये ठेवायचे, जेणेकरून थंड झाल्याच्यानंतर आपली जी ब्रेड रसमलाई आहे ना तर खूप छान होईल. तर तुम्ही तर पाहू शकता. आता आपल्याला काय करायचंय, अ, वरची फिलिंग तयार करण्यासाठी ना तर ब्रेड काय करायचे ते त्याचे साईडचे जे भाग असतात ना ते कट करून घ्यायचेत, की जेणेकरून अ, दिसायलाही छान दिसतील आणि काय होईल की कडकपणा राहणार नाही. फक्त आपला मधला भाग हवा आहे, की जेणेकरून आपल्याला व्यवस्थित आहे ना एक अ, गोल शेप राउंड तयार होईल. तर तुम्ही बरेच आहे ना तर ब्रेडचे सगळे अ, साईड कट करून घेतलेले आहे. तर तुम्ही तर पाहिलं असेल की आता आपण काय करू ते इथं ना जे आपण अ, जे आहे तर ब्रेड आणि जे मिल्क पावडर आहे ना त्याचे गोळे तयार करून ठेवले होते ना ते आता छोटे-छोटे बॉल्स तयार करून घ्यायचेत, की जेणेकरून आपल्या ब्रेडमध्ये इझिली बसतील. आणि ह्याला काय करायचं, तुम्हाला थोडीशी चपटे आकार द्यायचे असेल तुम्ही आधी पण देऊ शकता किंवा नंतर पण देऊ शकता. आणि इथं तुम्ही पाहिलं असेल एका प्लेटमध्ये मी काय केले, पाणी घेतले आणि पाणी घेऊन आहे ना ब्रेड असे बुडून घेतलेत आणि हे ब्रेड इतके ताजे होते ना हातावरती ठेवले तरी ते तुटायचे, म्हणजे इतके ते लूज होते. आणि इकडे तुम्ही पाहू शकता आता मी काय केले, हळूवार हाताने ना त्याचं ऑब्झर्व म्हणजे जेवढं काय पाणी आहे ते सगळं काय काढून घेतले आणि त्याच्यामध्ये ते आपले जे बॉल्स तयार करून घेतले ना ते ठेवले. आणि ह्याला आता हळूवार हाताने काय करायचे, कव्हरअप करून घ्यायचे आणि पूर्ण एकसारखं त्याचं ना अ, बंद करून घ्यायचेत, की जेणेकरून आपले ज्यावेळेस आपण दुधामध्ये ॲड करू ना तर ते लीक होणार नाही आणि म्हणजे फाटणार वगैरे नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. मी गोल राउंड शेप करून घेतले, पण नंतर थोडेसे चपटे केले होते, कारण रसमलाई तर थोडी आपण चपटीच असते ना <laughs> त्यासाठी. तुम्ही तर पाहिलं असेल की हाताच्या साहाय्याने थोडे-थोडे मी तर दाबून घेतली आणि छान असा आकार दिलाय. आणि हो, अ, समजा तुमच्याकडनं जर असं झालं की एक साईड कुठं निघाले तर तुम्ही कव्हर करून घेऊ शकता, की आपण आता आपण एक बनवून घेतले, दुसरंही बनवून घेऊया, म्हणजे दुसरे नाही बरेच जे आहे ते फटाफट बनवून घेऊया. आणि हो, ही जी रेसिपी आहे ना, तर आपण तुम्ही रसमलाई खात खाल्लंच ना, त्याच्यापेक्षाही खूप छान लागते. ही रेसिपी आहे ना, नक्की ट्राय करा. नक्की अ, ट्राय केल्याच्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, की तुम्ही ही रेसिपी ना बनवली का नाही ते. तर खूप छान अशी होती. तर तुम्ही तर पाहिलं असेल, की आपण बरेच इथे बनवून घेतलेत आणि खूप सुंदर असे झालेले आहे. म्हणजे जेणेकरून जे ब्रेड वगैरे आहेत ना, तर ते तुटले वगैरे नाही. इझिली आपण जसे त्याला फिरवतोय ना, तसे तशा पद्धतीने ना ते खूप छान बनतात. ते तुम्ही तर पाहू शकता. आपले बॉल्स आहे ना, तर खूप मस्त असं ब्रेडचे बॉल तयार झालेत आणि आजची फिलिंग पण तुम्हाला ते कलर तुम्हाला जर अ, पिवळा नको असेल ना, तुम्ही कोणताही इथं घेऊ शकता किंवा ग्रीन, रेड तुम्हाला जे हवे ते कलर ते घेऊ शकता. तुम्ही इथे पिवळा होता माझ्याकडे तोच घेतला, म्हणजे केशरी कलर. ठीक आहे, आता हे आपले सगळे काय झालेले आहे.
आणि आता आपण काय करूया, प्लेट एक तर काढून घेऊया. तुम्ही तर पाहू शकता आता इथं काय केले मी प्लेटमध्ये सगळं सर्व काय आहे ना ते मांडून घेतले. म्हणजे जे प्लेटिंगसाठी हवे तेवढे तुम्ही ठेवून घेतले, की जेणेकरून काय होईल की आपल्याला मस्तपैकी ह्याच्यावरती जे आपण दूध आपलं थंड झाले ना त्याच्यावरती ठेवून देऊया. आणि दूध पण जे आहे ना आता चांगल्यापैकी थंड झाले आणि ही जेवढी थंड रेसिपी असते ना तेवढीच छान लागते खायला, की दूध वगैरे थंड झालं ना तर खूप छान टेस्ट येते. मग ह्याला थंड करूनच मग घरच्यांसाठी प्लेटिंग काय करा. आता तुम्ही तर पाहिलं असेल की काजू बदाम पण आपण काय केले भरपूर ॲड केलेत. आणि आता काजू बदामचे पण आहे ना, तर तुमच्याकडे केशरी केशर वगैरे आहे ना ते पण ह्याच्यावरती ठेवू शकता. तुम्ही काय केले माझ्या लक्षात नाही आलं, पण मी काय केलं ह्याच्यावरती जे काजू बदाम आपण ठेवले होते ना गार्निशसाठी ते ह्याच्यावरती मी ठेवून दिले आणि खूप सुंदर अशी रेसिपी माझी झाली होती. आणि हो, आता एवढ्यात काय झालंय की ऑर्डर चालू झाल्यात ना, त्याच्यामुळे मला ना अ, असं झालंय की मला वेळच भेटत नाही रेसिपीसाठी. तर जेवढा वेळ मला भेटेल ना तेवढं मी व्हिडिओ आहेच ना ते तुमच्याशी शेअर करायचा नक्की प्रयत्न करेन. आणि आपले बरेच व्हिडिओ आता बरेच दिवस झाला, एक महिना होत आलाय की आपले व्हिडिओ कमी येतात ते, पण त्यासाठी मी माफी मागते आणि आपले व्हिडिओ आता जेवढे होईल तेवढे कंटिन्युअसली ठेवायचा प्रयत्न करेन. तर चला तर मग माझी कशी वाटली तुम्हाला ब्रेड रसमलाई, तर चांगली वाटली असेल तर मला ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ ना इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा आणि हो भेटूया. आणि आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं शेअर करायला विसरू नका.